तर आज माझ्या वाढदिवसाचे सर्व गिफ्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या वाढदिवसाला कोणी काय दिलं आणि कोणी काय नाही दिलं ते सर्व तुम्हाला सांगणार आहे. आणि कोण माझ्यावर किती प्रेम करतं ते गिफ्टमुळं कळणार नाही, तसं मी म्हणणार नाही, प्रेम सर्वच करतात, पण मला कोणी कोणी गिफ्ट दिलं आणि माझ्या मुलींसाठी आम्ही मुंबईहून काय काय आणलं, तर आणि साहेबांनी मला बड्डेला काय गिफ्ट दिलं. तर आजचा ब्लॉग हा खूप छान असणार आहे आणि सर्वांची पोल खोलणारी असणार आहे आणि कोणी काय दिलं कोणी काय नाही, तर त्यासाठी आजचा ब्लॉग हा शेवटपर्यंत पाहत राहा. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुमचे भरपूर सारे काल कमेंट होत्या की मॅडम तुम्ही बड्डेचे गिफ्ट दाखवणार आहेत, तर त्याबरोबरच तुम्ही AARYA Shourya यांना मुंबईहून काय काय गिफ्ट आणले ते पण दाखवा. तर आणि तुम्ही मुंबईला जायचा कसा प्लॅन केला आणि म्हणजे कसं ठरवलं, कुठून शॉपिंग केली, कोणते कोणते ड्रेस वगैरे घातले, तर अशा भरपूर साऱ्या तुमच्या खूप साऱ्या कमेंट आल्या. तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर आणि माझ्या बड्डेचे गिफ्ट, AARYA Shouryaला काय गिफ्ट आणलं ते सर्व आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण की नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर सर्वप्रथम साहेबांनी मला काय गिफ्ट दिलं, तर ही बॅग मला साहेबांनी गिफ्ट दिली, कारण की या बॅगमध्ये कपडे भरा म्हणे, की नवीनच बॅग आणली होती आणि तुमच्यासाठी सरप्राईज आहे म्हणे, आपल्याला जायचंय. मग मला पण थोडं आश्चर्य वाटलं, एवढं सरप्राईज म्हणजे खूप दिवस झालं मला, म्हणजे मी बोलत होते की माझं स्वप्न आहे की मला असं हॉटेलमध्ये जाऊन बर्थडे सेलिब्रेशन करावं असं वाटतंय, पण साहेबांनी स्वतःहून बुकिंग करून चला म्हणे, तर खूपच छान वाटलं. आणि त्याच्यानंतर हे ऑनलाईन ड्रेस ऑर्डर केले, ते तुम्हाला भरपूर आवडले, म्हणजे भरपूर जणांनी विचारले मॅडम हे ड्रेस तुम्ही कुठून घेतला, तर हा ड्रेस मी ऑनलाईनच घेतला होता. आणि त्याच्यानंतर बड्डेला काय काय गिफ्ट दिलं, तर साहेबांनी बड्डेला गिफ्ट मला बॅग दिली आणि त्याच्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे एवढं मोठं छान सरप्राईज दिलं मुंबईमध्ये. आणि आता दोन नंबरचं गिफ्ट, तर ते गिफ्ट कोणी दिलं, काय दिलं, तर तुम्हा सर्वांना माहिती आहे, सोनी मामी, बरोबर? तर सोनी मामीने छान असं हे टॉप आणि ही लेगिन्स, व्हाईट लेगिन्स आणि सुंदर असं टॉप आहे सोनी मामीने गिफ्ट केलेले. पहा, मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटतंय? जे असं छान दिसतंय, कलर पण खूप छान आहे आणि त्यावरती ही व्हाईट लेगिन्स. हे सोनी मामीचं गिफ्ट झालं, ज्ञानू मामा, सोनी मामी. ओके, आता सेकंड गिफ्ट कोणी दिलं असेल, गेस करा. सेकंड गिफ्ट माझ्या आईने दिलेलं आहे आणि आईने हा सुंदर असा पंजाबी ड्रेस घेतलेला आहे. त्याच्यावर ही छान अशी ओढणी आणि ही पॅन्ट. सोनी मामीचं आणि आईचं दोघींचे पण ड्रेसच खूप छान वाटलं. म्हणजे आईचा पण ड्रेस छान आहे आणि सोनी मामीचं पण ड्रेस खूप सुंदर होता. तुम्हाला कसा वाटला? आणि शेवटी आई ती आई असती. आईचं गिफ्ट तर सर्वांनाच आवडतं. त्याच्यानंतर तुम्ही काल ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, माझी मैत्रीण प्रिया, तिने पण सुंदर असा हा छान वन पीस आणलेला. हे पहा, आणि लॉंग असल्यामुळं खूप सुंदर दिसत होता घातल्याच्या नंतर. Thank you Priya, तुझं पण गिफ्ट खूप छान आवडलं आणि स्लीव्ज पण खूप सुंदर आहेत याच्या, त्याच्यामुळं आणखीनही छान दिसतंय. तुम्ही म्हणताल मॅडम तुम्हाला ड्रेसच आले, कारण की साड्या तर भरपूर झालत्या आणि ते माझ्या मैत्रिणींना माहिती आहे आणि घरच्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर हे सर्वात सुंदर, म्हणजे सर्वांचेच छान आहेत, पण हे माझ्या मनावर घेतलेला माझ्या मैत्रिणीने ड्रेस स्पेशल असा हेमानी आणि खूप छान. पहा, हा मी घातला होता ब्लॉगमध्ये. सुंदर असा हा ड्रेस खूप म्हणजे त्याची जो गळा आहे तोच मला जास्त आवडलेला. हे पहा किती छान दिसतोय आणि त्याची ओढणी आणि पॅन्ट ही पण खूप सुंदर आहे. तुम्हाला कसा वाटला हे माझा ड्रेस? मैत्रीण ती मैत्रीण असते. हिचा पण सुंदर आहे ड्रेस. म्हणजे प्रत्येकच ड्रेस छान आहे. तसं आम्ही छान आहोत असं म्हणणार, कारण की कोणी स्तुती करू का न करू, आपण आपली स्तुती करायची नेहमीच, प्रत्येक महिलांनी करायची. त्याच्यानंतर माझा मावस भाऊ राजूभाऊ, म्हणजे शिवानीचे पप्पा, त्यांनी हा सुंदर असा टॉप आणि ही जीन्स खूपच छान आहे. हे पहा, Thank you Shivani. तशी शिवानीची आणि माझी चॉईस एकच आहे. तुम्हाला कसा वाटला हा ड्रेस पण? आणि छानपैकी त्या टॉपवर ही जीन्स घेतलेली. आता हे ड्रेस माहिती आहे का, म्हणजे ड्रेस पंजाबी ड्रेस एवढे झाले म्हणून इकडनं परत जीन्स आणि टॉप आलेलं, कारण की प्रत्येकांना वाटते की माझा ड्रेस घातलाच पाहिजे आणि त्यामुळे प्रत्येकाने छान छान सुंदर सुंदर गिफ्ट म्हणजेच ड्रेस घेतलेले इथं. Thank you सर्वांना. आता झाले, किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 5 जणांचे गिफ्ट झाले. त्याच्यानंतर मुंबईला गेल्याच्या नंतर साहेबांनी पण हे साहेबांच्या मनावर टॉप घेतलं आणि हे टॉप मी घातलं होतं मुंबईला, तुम्ही पाहिलंच आहे. तर thank you sir. तसं साहेबांनी खूप मोठं सरप्राईज दिलं, त्याच्यामुळे साहेबांकडून गिफ्टची काही अपेक्षा नव्हती, तरी पण ते बॅग दिली, शर्ट दिलं. असं तर छोटे मोठे गिफ्ट साहेब नेहमीच देत असतात. आता AARYA Shouryaला काय आणलं आम्ही मुंबईहून, हा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर त्या प्रश्नाचे उत्तर पण लगेचच. तर सुंदर असं हे टॉप आणलेलं आर्याला जीन्सवरचं. तसं आर्याला आणि मला तर आता एकच साईज यायली, तिचे टॉप मी घालते आणि माझे टॉप ती घालते असं. आणि त्याच्यानंतर हा ड्रेस पण मला येणार नाही आर्याचा. हा एक सुंदर असा ड्रेस आर्यालाच आणला, खूप छान आहे आणि तिला पण खूप आवडला. विशेष हा ड्रेस साहेबांना खूप आवडला होता, तर साहेबांनी स्पेशल तिच्यासाठी घेतला, आर्यासाठी. आणि अशा पद्धतीने आर्यालाच दोन्ही ड्रेस झाले. आणि तिसरा पण टॉप आम्ही आर्यासाठीच घेतला. छान आहे ना? आणि हे एक स्कर्ट मात्र शौर्यासाठी घेतलं, कारण की तिला असे ढिल्ले ढिल्ले मस्त असे छान छोटे छोटे स्कर्ट खूप आवडतात, त्याच्यामुळं फक्त शौर्याला हे स्कर्ट घेतलेलं आहे. आणि हे टॉप परत आर्यालाच घेतलं, कारण की शौर्याला आम्ही जातानीच तिची शॉपिंग झालेली होती, आर्यालाच थोडे कपडे वगैरे घ्यायचे राहिले होते. आणि हे स्कर्ट माझं मी स्कर्ट घातलं होतं, तर आर्याला हे स्कर्ट खूप आवडत होतं, तर त्याच्यामुळं परत मुंबईहून येताना हे स्कर्ट पण आर्या दीदीसाठी आणलेलं. आणि हे छोटंसं टॉप शौर्याला, ती ओढणी आणि हे टॉप.
अशा पद्धतीने एवढी शॉपिंग झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी शॉपिंग? आणि थांबा थांबा थांबा, आर्या दीदीनी माझ्यासाठी गिफ्टमध्ये काय आणलं आणि काय दिलं. शौर्या मला वॉच देणार आहे, तर ती ऑनलाईन तिने बुकिंग केलेली आहे. तिची वॉच आल्याच्या नंतर पण मी दाखवते. पण आर्याने मला काय गिफ्ट दिलं, तर आर्याने हा सुंदर असा ड्रेस मी ओपन सुद्धा केला नव्हता, तर आर्या दीदीने हा ड्रेस मला घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे तिच्या चॉईसनी खूप छान ड्रेस घेतला आर्या. तसे आता या बड्डेला मला येल्लो कलरचे 3 ड्रेस झालेले आहेत, आईचा, हेमाचा आणि आर्याचा. हे पहा, हे आर्याचा, हे हेमाचा आणि हा आईचा. पण थोडे थोडे चेंज आहेत त्यात. आणि तिन्ही पण ड्रेस खूप छान आहेत आणि त्यांना माहीत आहे माझा येल्लो आणि जांभळा कलर हा फेवरेट आहे. तर जाऊ द्या, <laughs> जे आहेत ते खूप छान दिले. आणि तुम्हाला कसे वाटले माझे गिफ्ट आणि तुम्हाला कोणाचा जास्त ड्रेस आवडला कमेंट करून नक्की सांगा. आणि म्हणजे मुंबईला गेलो, राहिलोत आणि तुम्हाला जर त्या हॉटेलला जायचं असेल तर इंस्टाग्रामच्या लिंकवर आम्ही सांगितलेच, ड्रॅगन फ्लाय हॉटेल मुंबई अंधेरीमध्ये होती आणि खूप छान, म्हणजे तुम्ही पाहिली तर त्यापेक्षा आम्ही राहिलो होतो, त्याच्यामुळं खूप छान वाटलं. आणि प्रत्येक महिलेचं स्वप्न असतं तशा ठिकाणी जाणं आणि एन्जॉय करणं. आणि खरंच जोडीदार जर चांगला असेल तर महिलाचे प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात. आणि बऱ्याचशा म्हणजे छान छान कमेंट आल्या तुमच्या आणि सर्वांनी मला बड्डेच्या खूप साऱ्या विशेष दिल्या, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि असंच प्रेम आमच्या जोडीवर राहू द्या. आणि अजून एक तुम्हाला म्हणजे आनंदाची बातमी द्यायची आहे. तुम्हाला माहीतच आहे माझ्या भाचीचं म्हणजे शिवानीचं लग्न म्हणजे साखरपुडा झालेला आहे. तर तिच्या लग्नाची तारीख पण काढलेली आहे. तर तिचं केळवण करायचं आहे. तर आता माझं फिरणं झालं, सर्व झालं, आता मला तिच्या केळवणाची तयारी करायची. तर उद्याचा ब्लॉग हा केळवणासाठी मी काय काय तयारी करणार वगैरे. आणि किती जरी म्हटलं तर आत्याची लाडकी भाची येते, तर तिच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे, तर त्याच्यामुळं थोडी तयारी त्याची होणार आहे. आणि विशेष खूप दिवस झालं म्हणतात ना की तुम्ही म्हणजे मुलींना वगैरे बाहेर फिरायला का घेऊन गेला नव्हतात, तर तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं, मुलींच्या एक्झाम, शाळा वगैरे होत्या, त्याच्यामुळं तिला नेलं नाही त्यांना. त्यांना आम्ही दीपावलीच्या सुट्टीमध्ये नक्कीच फिरायला घेऊन जाऊ. आणि शनिवार रविवार जेव्हाही आम्हाला वेळ भेटतो तर तो वेळ आम्ही मुलींसोबत घालवतो आणि मुलींसाठी एनी टाईम माझ्यापेक्षा जास्त वेळ त्यांचे पप्पा त्यांना देतात. आणि सांगायचं कामच नाही, कारण की प्रत्येक बापाची लाडकी ही मुलगीच असते. तर त्याच्यामुळं तुम्ही एवढं प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद. उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.